शहादा शहरातील तेरा वर्षीय चिमुकलीचा विनयभंग, शिक्षकाच्या अमानवी कृत्याने संतापाची लाट. शहादा शहरात एका तेरा वर्षीय चिमुकलीवर विनयभंग झाल्याची गंभीर आणि धक्कादायक घटना समोर आली. बुद्धिबळ शिकवणाऱ्या पस्तीस वर्षीय शिक्षकाने आपल्या जबाबदारीला तिलांजली देत हा अनैतिक प्रकार केला आहे. हा प्रकार बुद्धिबळ क्लासेसमध्ये घडला आहे, जिथे विद्यार्थिनींना शिकवण्याऐवजी त्यांच्या विश्वासाला तडा देण्याचे धक्कादायक कृत्यच घडले आहे. शिक्षकाविरोधात शहादा पोलीस ठाण्यात संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने पोहोचून पंचनामा केला असून आरोपी विरोधात योग्य ती कारवाई सुरू केली आहे. या घटनेमुळे पालकवर्ग आणि नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. शिक्षणाच्या ठिकाणी असा प्रकार घडणे खेदजनक आहे. आरोपी शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Aadivasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.